वीसवा अमरावती परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावामध्ये अकोला पोलीस दलाला अमरावती विभागाचे विजेतेपद तसेच पाच सुवर्ण, सात रौप्य व सहा कांस्य अशा अठरा पदक पटकावले. अमरावती येथे दिनांक एकोणवीस ते दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान विसाव्या अमरावती परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे अमरावती येथे आयोजन करण्यात आले होते. आज माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री रामनाथजी पोकळे, पोलीस आयुक्त अमरावती शहर श्री अरविंद चावरिया, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अकोला माननीय अर्चित चांडक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण सोहळा अमरावती येथील पोलीस वसाहत येथे आज रोजी संपन्न झाला. अकोला पोलीस दलातील पोलीस अधीक्षक अकोला माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या नेतृत्वात एकोणवीस सदस्यांची टीम तयार करण्यात आली होती. सदर टीममधील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी तपास स्पर्धेला वैज्ञानिक मदत या विषयाला अनुसरून forensic science, fingerprint, crime investigation, court judgement test, labelling and packing, police portrait test, crime photography, anti sabotage checking, computer awareness, dog scan competition इत्यादी स्पर्धेमध्ये पोलीस दलाने आपल्या उत्कृष्ट कामगिरीद्वारे प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच विविध स्पर्धामध्ये एकूण पाच सुवर्ण, सात रौप्य आणि सहा कांस्य पदके पटकावण्यात उत्तम प्रदर्शन केले. केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक यांनी सर्व टीमचे कौतुक करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. अकोला पोलीस दलातील अधिकाऱ्यांची मेहनत आणि शिस्तबद्ध प्रशिक्षण याचे फळ मिळाल्याचे सांगितले जात आहे. या विजयामुळे अकोला पोलीस दलाची कामगिरी इतर जिल्ह्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.